नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे. Deshpande Ayurvedमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. बऱ्याच वेळा रोजच्या रुटीनमध्ये आपल्याला प्रश्न पडतो की कुठलं तेल वापरावं. बाजारामध्ये रिफाईंड ऑइल आहे, फिल्टर्ड ऑइल आहे, कोल्ड प्रेस ऑइल आहे, तर ह्यातलं कुठलं तेल आपल्याला वापरायचं आहे आणि कुठलं आपल्या शरीरासाठी चांगलं आहे, तर याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर पहिल्यांदा बघूया की रिफाईंड ऑइल म्हणजे काय. तर रिफाईंड ऑइल हे तेल उच्च तापमानावर त्यावर प्रोसेस करून मग ते बनवलं जातं. त्यामधली बरीच पोषक द्रव्य उच्च तापमानामुळं निघून जातात. त्याचबरोबर ते तेल हे कलर विरहित, म्हणजे त्या तेलाला कुठलाही कलर नसतो, वास नसतो, असं ते तेल तयार होतं आणि हे तेल दीर्घकाळ टिकणारं असतं. तर फिल्टर्ड ऑइल जे आहे ते थोडंसं कमी तापमानावर फिल्टर करून तयार केलेलं असतं. त्यावर पण प्रोसेस झालेली असते, पण ते थोडंसं कमी तापमानावर तयार झालेलं असतं. यामध्ये रिफाईंड ऑइलपेक्षा पोषक तत्व जास्त असतात. त्याचबरोबर हे थोडंसं ह्या तेलाला एक प्रकारचा रंग असतो आणि थोडासा वास देखील असतो. हे झालं फिल्टर्ड ऑइल. आणि त्यानंतर येतं ते म्हणजे cold press oil oil. Cold press oil जे आहे ते साधारण घाण्यावर बनवलं जातं किंवा आपण जे बन ब बघतो पारंपरिक पद्धतीने बैलाला घाण्याभोवती फिरवून त्यातून तेल काढलं जातं किंवा एखाद्या मशीनद्वारे ते फिरवून त्यातून तेल काढलं जातं आणि ते तेल हे आहे त्या नॅचरल कलरचं असतं आणि त्याला वास असतो आणि त्यामध्ये सगळी पोषक तत्व टिकून राहिलेली असतात. त्यावर कुठलाही तापमानाचा संबंध नसतो, कुठलाही उच्च तापमानावर किंवा कमी तापमानावर ते प्रोसेस केलेलं नसतं, त्यामुळे आहे ती पोषक तत्वे त्यात टिकून राहिलेली असतात. तर रिफाईंड ऑइल हे उच्च तापमानावर प्रोसेस केलेलं जातंच, त्याबरोबर त्यामध्ये काही केमिकल्स देखील वापरले जातात, त्यामुळे यातली पोषण तत्व ही बऱ्यापैकी शून्य होतात. याचबरोबर फिल्टर तेलामध्ये रिफाईंड तेलाच्या तुलनेत काही प्रमाणात पोषक तत्व असतात आणि कोल्ड प्रेस ऑइलमध्ये बऱ्यापैकी पोषक तत्व म्हणजे जी काही सगळी तेलातली आहेत ती आपल्याला मिळतात. तर आपण वापरताना शक्यतो फिल्टर्ड ऑइल किंवा कोल्ड प्रेस ऑइल वापरावं. दोन्हीतलं आपल्याला जे शक्य आहे ते आपण शक्यतो वापरावं. पण बऱ्याच वेळा असं होतं की बऱ्याच बऱ्याच लोकांचं कोलेस्ट्रॉलचा बाऊ करून तेलाचा वापर हा खूप कमी केला जातो, म्हणजे अगदी खूप कमी प्रमाणात किंवा अगदी वाफवलेल्या भाज्या खाणे असं केलं जातं. पण आयुर्वेदाचं एक मत आहे की तेल हे योग्य प्रमाणात वापरायचं आहे. तेलाचा वापर हा अति करायचाच नाही आहे, पण तेल योग्य प्रमाणात आपल्या आहारात असलंच पाहिजे. कारण आयुर्वेदानुसार तेल हे उत्तम वातशामक आहे आणि ते शरीराला स्निग्धता देणार आहे, त्यामुळं तेल हे आपल्या पोटात गेलं पाहिजे. तर तेल हे कुठलं वापरावं याचबरोबर, म्हणजे शेंगाचं तेल आहे, सूर्यफूल तेल आहे, त्याचबरोबर राईस ब्रान oil आहे किंवा तिळाचं तेल आहे, मोहरीचं तेल आहे. तर यातलं कुठलं तेल आपल्याला वापरायचं आहे? तर आयुर्वेदाचं असं मत आहे की जे देश सात्म्य आहे, म्हणजे आपल्या आजूबाजूला जे पिकतंय तर ते आपण खावं, म्हणजे ते आपल्याला सात्म्य होतं. आता आपण उत्तरेकडे गेलो तर साधारण पंजाब ह्या बाजूला मोहरीचं तेल, त्या तेलात स्वयंपाक केला जातो आणि ते तेल जास्त प्रमाणात वापरलं जातं. तेच आपण साऊथ साईडला गेलो तर तिथं खोबरेल तेलाचा वापर जास्त होताना दिसतो आणि मध्यभागी साधारण शेंगाचं तेल म्हणा किंवा सूर्यफूल तेल ही तेलं जास्त वापरली जातात. साधारण आपल्या एरियात जे पिकतं ते त्या त्याचं तेल हे आपण शक्यतो वापरावं. विनाकारण ऑलिव्ह oil इत्यादीच्या मागे शक्यतो लागू नये. तसेच कुठलीही दोन तेलं एकत्र करून वापरू नका. प्रत्येक तेलाचा स्मोकिंग पॉईंट हा वेगवेगळा असतो. प्रत्येक तेलाचं गरम होण्याची जी वेळ आहे ती वेगवेगळी असते, त्यामुळं तेल हे वेगवेगळं वापरा. तसेच तुम्ही एखाद्या महिन्यात शेंगाचं तेल, एखाद्या महिन्यात सूर्यफूल तेल किंवा थंडीत तिळाचं तेल आणि उन्हाळ्यात खोबरेल तेल असं वापरू शकता. आयुर्वेदानुसार तेल हे बाहेरून लावण्यासाठी आणि पोटातून घेण्यासाठी हे उत्तम वातशामक औषध आहे. त्यामुळं तेल घ्यायचे योग्य मात्रेत घ्यायचे आणि चांगल्या प्रतीचं आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.